बोलायचं म्हणून तुम्हाला देतो. आज पैगंबर जयंती तुम्ही सांगितलं, तर त्यानिमित्तानं आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत आणि तुम्हाला हे देऊन तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला आनंद होतोय आणि तो जो आनंद आहे तो शब्दामध्ये आम्हाला व्यक्त करता येत नाही. कारण ह्या जगामध्ये कितीही माणूस श्रीमंत असला तर श्रीमंती आणि आनंद यांचा काहीच संबंध नाही. पैसे जास्त आहेत म्हणून तो सुखी आहे असं नाही, तर आनंद हा मिळतो एकमेकांची मदत करून, लोकांची सेवा करून. आणि हे सांगितले मोहम्मद पैगंबर साहेबांनी. तुमच्यापैकी जे लोक खाली आले होते जेवायला, तिथे एक पोस्टर लावलेलं आणि त्याच्यावरती लिहिले की जो लोकांवरती कृपा करेल त्याच्यावरती परम कृपाळू जरा कृपा केली जाईल, लोकांची जो सेवा करेल त्यांच्यावरती कृपा करेल त्याच्यावरती ईश्वर कृपा करेल असं सांगितलं. जर आपण लोकांवरती कृपा केली तर त्यांच्यावर कोण कृपा करणार? ईश्वर. म्हणजे ईश्वर आपल्यावरती कृपा करणार. आता हे ईश्वर किती आहेत मला सांगा?
एकच.
एकच. आपल्या सर्वांचा ईश्वर हा एक आहे का? तुम्हाला सांगतो. आता पाण्याचं एक्झाम्पल बघा. पाण्याला इंग्लिशमध्ये कोण वॉटर म्हणतो, तमिळमध्ये त्याला तन्नी म्हणतो, आपण पाणी म्हणतो. ते पाणी बदलतं का?
नाही.
नाही. नाव बदललं म्हणून ती वस्तू बदलली का?
नाही.
नाही. तसं ईश्वराला कोण वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तसंच बघा, हे अजून मी तुम्हाला उदाहरण देतो. गाडीला ड्रायव्हर किती असतात? एकच असतो. दोन ड्रायव्हर असतील तर काय होईल? गोंधळ निर्माण होईल त्यांच्यामध्ये. गावचा सरपंच एक असतो, त्याच्या देशाचा पंतप्रधान एक असतो, तुमच्या ह्याच्यातला चालक एक आहे, या ज्या संस्थेचा आहे. त्याच्यावरून काय करतं, जे निर्णयात्मक आणि महत्वाचं पद जे आहे ते एकाच व्यक्तीकडे असतं. दोन असतील तर गोंधळ निर्माण होईल. आणि आपली जी पूर्ण सृष्टी आहे त्या सर्वाचा निर्माता, सर्वाचा पालनहार जो चालवणार आहे तो सुद्धा एकच आहे. त्याला कोण नेचर म्हणतं, ईश्वर म्हणतं, गॉड, अल्लाह, भगवान, पण तो सर्वजण काय एक. आणि त्या एक ईश्वराच्या नात्यानं आपण सगळेजण भाऊ भाऊ आहोत. ओके. आणि त्या ईश्वरानं पाठवलं होतं मोहम्मद पैगंबर साहेबांना. कशासाठी? ते मानवतेचे प्रतीक होते, दयेचे प्रतीक होते. त्यांना रहमतुल्लिल आलमीन असं अरबीमध्ये म्हणतात, म्हणजे परम खूप कृपा करणारे होते. त्यांचा एक छोटासा तुम्हाला मी एक त्यांच्या पूर्ण आयुष्यभरामध्ये इतके त्यांनी लोकांची सेवा केली, मदत केली, लोकांशी इतके चांगले वागले, शत्रूशी सुद्धा चांगले वागले की तुम्ही जर वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वाचलं तर त्यांच्याबद्दल खूप चांगले कमेंट्स तुम्हाला वाचायला मिळतील. एक किस्सा फक्त छोटासा सांगतो की जेव्हा मक्केमध्ये सुरुवातीला ते आले होते इस्लामचा संदेश घेऊन, काही गैरसमजमुळे लोकांना काही माहित नव्हतं. एक म्हातारी होती आणि त्यांचा जो रोजचा जाण्या येण्याचा मार्ग होता त्या मार्गावरून ते जात होते आणि म्हातारीचं घर तिथं होतं. तर ती काय करायची, रोज त्यांच्या अंगावर कचरा टाकायची, रोज कचरा टाकायची, ते अंग झटकायचे, साफ करायचे आणि जायचे. त्याला काही बोलत नव्हते. रोज जायचे आणि कचरा टाकले, रोज जायचे आणि रोज ती कचरा टाकायची. एक दिवस असा आला की त्या म्हातारीने कचराच नाही टाकला. मग त्यांना प्रश्न पडला, कचरा का नाही टाकला, रोज तरी टाकत होती, कदाचित काही झालं तर नसेल तिला, ती आजारी तर नसेल, तिचं काही बरं वाईट तर झालं नसेल, म्हणून ती विचारायला गेले, आजी तू रोज कचरा टाकत होती, आज का नाही टाकलंस? हे ऐकून त्या आजीचे पूर्ण डोळे भरून आले. तर हे त्यांच्या दयेचं प्रतीक होतं. त्यांनी हा मेसेज दिलाय की लोक कसेही तुमच्याशी वागतील, तुम्ही लोकांशी चांगलं वागा. म्हणून हा जो त्यांचा रबिउल अव्वल अरबीमध्ये म्हणतो, हा जो महिना आहे हा आम्ही असा कम्पॅशन मंथ किंवा कम्पॅशन डे म्हणून आम्ही साजरा करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही करतो, लोकांशी हे करतो. याच्यानंतर आमचा ब्लड रक्तदान शिबिर वगैरे बरेच कार्यक्रम आहेत. तर एवढंच बोलून मी इथं थांबतो.